हरी गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुडिया पताका तोरणे करीती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. जय जय राम कृष्णा हरी.
जय जय राम कृष्णा हरी, जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम.
पंढरीनाथ भगवान की जय. आई जगदंबा माता की जय. हरी समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगननिहित पाणी मंडनं मंडनाना तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू
प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ विन शंभो मज कोण तारी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळदेवी.
केली ठावी संतांनी, केली ठावी संतांनी,
केली ठावी संतांनी, केली ठावी संतांनी, केली ठावी संतांनी,
केली ठावी संतांनी. कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकष्टी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू. म्हणून विशेषाती आदरू विवेकावरी आत्मरूप गणेशु केलिया स्मरण. होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदोनी श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. प्रस्तुत श्री नागनाथ भगवान प्रसन्ना श्री नागनाथ भगवान कृपेने जगदंबा मातेच्या आशीर्वादाने तसेच सौ हरिभक्तीपरायण गोकर्णा माऊली यांच्या मार्गदर्शनाने श्री शिवशक्ती मंदिर संस्थान आयोजित 11 कुंडी शिवशक्ती रुद्र स्वाहाकार दुर्गा सप्तशती स्वाहाकार यज्ञ सोहळा श्री क्षेत्र शिवशक्ती मंदिर संस्थान हातनूर या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून अविरतपणे चालू आहे.
या कार्यक्रमामध्ये फार मोठा यज्ञ या तुमच्या गावामध्ये.
माईक इकून घ्या, माईक दोन्ही इकून घ्या, माईक आणा इकडे. ते सिटी मारायला, ते साऊंड सिटी धरायला.
माईक मी बोलत आहे ना, माझं चालू, बाकीचे बटन बंद कर तुम्ही म्हणताना चालू करा. हे बंद करायचं. हा, आणि ज्यावेळेस तुम्हाला म्हणायचं त्यावेळेस बटन टाकायचं. आणि याचा आवाज थोडा कमी राहू द्या, वाटलं तर विको कमी करा, स्पष्ट आला पाहिजे. माझा आवाज बसलेला आहे, कडक करा थोडा आणि स्पष्ट. विकोला देऊ नका जास्त आणि आवाज पण कमी असला तर चालतो, पण स्पष्टता पाहिजे आवाजात. हा, गायन करताना विको द्यायचा थोडा राहू द्या, असं एवढं बी नाही, पण कडक करा आवाज थोडा. हरी सर्वजण नाम जप करायचा. जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
टाळी वाजवा. गेल्या 5 दिवसापासून चालत असलेला हा भव्य आणि दिव्य यज्ञ सोहळा आणि संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भगवंत प्राप्तीचे अनेक साधनं जगामध्ये सांगितले. यज्ञ आहे, याग आहे, नामजप आहे, तप आहे, अनेक साधनं सांगितले. पण कुठंतरी नियोजित असा जर कार्यक्रम ठेवला असेल तर त्या कार्यक्रमाची सांगता ही काल्याच्या कीर्तनानं व्हावी, हा संप्रदायाचा नियम आहे. आणि त्या नियमाप्रमाणे हरिभक्ती परायण आपल्या गावचं वैभव, आपल्या गावची महान विभूती असणाऱ्या गोकर्णाताई, तुम्ही सर्वजण त्यांना काकू या नावानं ओळखता, अशा आमच्या हरिभक्तीपरायण काकू यांच्या आशीर्वादाने, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज ही सेवा करण्याचा योग आहे.
आमचे हरिभक्तीपरायण नामदेव महाराज असतील.
प्रोटेक्ट फिरवावं लागते. प्रोटेक्ट फिरवावं लागतं.
आमचा तसा तर परिचय नव्हता, पण हरिभक्तीपरायण आमच्या संगीताताई गीते यांच्याकडून परिचय झाला आणि सांगितलं, महाराज असं असं सत्कर्म चालत असतं आणि त्यातली काल्याची सेवा तुमच्याकडे आलेली आहे.
प्रोटेक्ट करायचं ही गेल्याशिवाय क्लिअरिटी येत नाही. नाही, क्लिअरिटी
मी तर सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निजचरणा. सेवा करावी माणसानं, सेवा करत जावं, सेवानिष्ठ असत जावं. जसं आपल्या काकू असणाऱ्या सेवानिष्ठ आहेत, भगवंताच्या सेवा करत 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 माणसानं देवाची भक्ती करत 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 देव झालं पाहिजे. पण देव होणं तेवढं सोपं, त्याच्यासाठी अफाट असणारी
प्रोटेक्ट असते काढून
भक्ती लागते, भक्ती लागते. भक्तीच्या जोरावर
बाहेर पॅकमध्ये
देव आपला करता येतो. देव पहावया गेलो तेथे देवाची होऊन ठेलो. तसं काकू देवाची भक्ती करत करत देवत्व रूपाला त्या ठिकाणी साक्षात ईश्वराच्या रूपाला त्या प्राप्त झालेल्या आहेत.
लोड करणं, लोड करणं पॅकमध्ये.
काय होतं असं, स्वधर्माचं जर माणसानं आचरण केलं ना तर वाचा सिद्धी पावाल. ज्ञानोबाराय म्हणले, तुम्ही जे म्हणता तेच खरं होतं. पण कोण कोण म्हणलेलं खरं होतं?
क्लिअरिटी वाढवतो.
फोन आला,
आता ऑटोमॅटिक होते, काही गरज नाही.
याला एकदा क्लिअर करा राव, मला बोलायचं.
गेलं का?
राम राम.